दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
केअर NGO आणि स्वरसाधना म्युझिक क्लास यांच्या संयुक्त विद्यमानं पुण्यामध्ये कृष्णरंग या कृष्णगीतांच्या मैफिलीचं आयोजन केलं गेलं. औंध येथील भारतरत्न पंडित भीमसेन जोशी सभागृहात पार पडलेल्या कार्यक्रमात सुमारे 50 गायकांनी कृष्णभक्तीपर गीतं सादर करून सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं. राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे गायकांनी विविध भावछटांनी परिपूर्ण अशी कृष्णगीतं सादर केली. राहुरी येथील गायिका श्रुती वरपे यांनी सादर केलेल्या बोबडी गवळण या रचनेला रसिकांनी विशेष दाद दिली.
गणराया तूच अमुचा पाठीराखा, गणराया तूच अमुचा पाठीराखा.
दे गट भरल्या यमुनेला, जाऊ दे गट भरल्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
या यशस्वी कार्यक्रमाचं नियोजन अक्षय गरड आणि मयूर वारेगावकर ठेंगे यांनी केलं होतं, तर सूत्रसंचालन अनिकेत जोशी यांनी केलं. कृष्णरंग कार्यक्रमाला पुणेकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवत कृष्णगीतांचा आस्वाद घेतला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.